नमस्कार मागिर ती महिला संस्थेला पंधरा वर्ष पूर्ण होत आहे आम्ही एक पाऊल पुलं टाकून विविध आणि क्षेत्रात विस्तार करायचा विचार आहे त्यातलं प्रामुख्याने की डिजिटलायजेशन का आजकालच्या जगात सोशल मीडियाला खूप प्राधान्य दिलं जातं त्याच्यामुळं आता आम्ही आमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल इन्स्टाग्रॅमवर वेगवेगळ्या योजनांची माहिती फेसबुकवर आम्ही आहे तर या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भागीरथी महिला संस्थेचा आम्ही विस्तार करत आहोत आजपर्यंत संस्थेने सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे महिला आरोग्य आहे महिला प्रशिक्षण आहे महिला सुरक्षा आहे मुलींचं प्रबोधन केलेलं आहे की पुढील आयुष्यात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये आणि त्यांचं आयुष्य त्यांनी जगत असताना चांगलं शिक्षण त्यांची सुरक्षा किती महत्वाची आहे अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना आजपर्यंत दिलेल्या आहेत संस्थेचं काम खूप मोठं आहे अनेक उपक्रम आहेत ते सगळे उपक्रम असे भविष्यात चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आता त्यांची पुरची पिढी पण ह्या सगळ्या समाजकार्यात सक्रिय आहे जणांची आनंद आहे आणि त्याच्याबरोबर आता कायदा सुव्यवस्था पण इतकी महत्वाची आहे त्याच्यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातून महिन्यातनं एकदा तिथं त्याच्याबद्दल माहिती सुद्धा घेऊ इच्छितो तसं नियोजन झालेलं आहे आणि गेले पंधरा वर्षात भागीरथी महिला संस्था भागीरथी युती मनुष्य भागीरथी वाचनालय आणि भागीरथी नागरिक सहकारी पतसंस्था या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून आदरणीय खासदार धनंजय मालिक यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करत आलेलं आणि पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य असंच संस्थेला राहण्यात येऊच आहे